मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. उद्या निफ्टीमध्ये आपल्याला कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम बघायला मिळू शकतो, निफ्टीचे उद्याचे इंट्राडेचे ट्रेड प्लॅन काय असायला हवेत आणि निफ्टीची उद्याची ओपनिंग कशी राहील, या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर निफ्टीची आज वीकली एक्सपायरी होती. निफ्टीने 25,936 वरती क्लोजिंग दिला आहे. तर फर्स्ट हाफमध्ये निफ्टीने आपले 3 स्टॉपलॉस उडवले. तिन्ही पण आपण जे ट्रेड प्लॅन केले होते ते तिन्ही आपले कॉल साईडचे ट्रेड होते. मॉर्निंगमध्ये ज्यावेळेस निफ्टीने 26,000चा जो रेजिस्टन्स लेवल आहे, हा रेजिस्टन्स लेवल ज्यावेळेस ब्रेकआउट केला आणि 5 मिनिटाची कॅन्डल क्लोज केली, त्यावेळेस निफ्टीमध्ये आपण इकडे कॉलचा ट्रेड प्लॅन केला होता. तर त्या कॉलच्या ट्रेडमध्ये आपला स्टॉपलॉस निफ्टीने हिट केला. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट ट्रेड जो प्लॅन केला होता, एक्झॅक्टली ज्यावेळेस निफ्टी इकडे या ट्रेंडलाईनच्या आसपास ट्रेड करत होती, म्हणजेच 25,920च्या आसपास ट्रेड करत होती, त्यावेळेस आपण इकडे पुन्हा एकदा कॉलचा ट्रेड प्लॅन केला होता. तर त्या कॉलच्या ट्रेडमध्ये पण मार्केटने काय केला, आपला स्टॉपलॉस हिट केला. नेक्स्ट जो आपण पुन्हा ट्रेड जो प्लॅन केला होता तो एक्झॅक्टली हा जो प्राइस ॲक्शन आहे, या प्राइस ॲक्शनवरती म्हणजे इकडे तुम्ही जर बघितलं तर अशा प्रकारे तुम्ही एक लेवल ड्रॉ केली तर इकडे तुम्हाला एक सपोर्ट झोन बघायला मिळेल. तर एक्झॅक्टली या सपोर्ट झोनच्या आसपास आपण तिकडे पुन्हा एकदा कॉलचा ट्रेड प्लॅन केला. मार्केट खाली पडत होतं आणि आपण कॉलचे ट्रेड प्लॅन करत होतो. तर त्या कॉलच्या ट्रेडमध्ये पुन्हा एकदा निफ्टीने काय केला, स्टॉपलॉस हिट केला. म्हणजे मार्केटच्या अगेन्स्ट आपण ट्रेड करण्याचा प्रयत्न केला. पण मित्रांनो, आपले जे ट्रेड होते त्याच्या मागे काही ना काही लॉजिक होतं. असं आपण रँडमली कुठेही ट्रेड प्लॅन केले नव्हते. आपण इकडे ना इकडे कुठे ट्रेड प्लॅन केला होता ना कुठे, म्हणजे मार्केट पडते म्हणून आपण कुठेही ट्रेड प्लॅन केला नाही. प्रॉपर लेवलवरती आपण तिकडे ट्रेड प्लॅन केला. तर तिकडे आपला स्टॉपलॉस हिट झाला, आपण तो एक्सेप्ट सुद्धा केला. त्याच्यानंतर आपण सेकंड हाफमध्ये जो निफ्टीमध्ये दोन ट्रेड प्लॅन केले होते त्या ट्रेडमध्ये डेफिनेटली आपले चांगले टार्गेट तिकडे अचीव्ह झालेले आहेत. आपण जो ट्रेड प्लॅन केला होता एक्झॅक्टली ज्यावेळेस निफ्टीने आपला स्टॉपलॉस सेट करून हा रिकव्हरी मोमेंट दिला, त्यावेळेस मी इकडे हा एक ट्रेंड लाईन ड्रॉ केला होता. एक्झॅक्टली जर ट्रेंड लाईन ड्रॉ करायचा झाला तर अशा प्रकारचा एक ट्रेंड लाईन येईल. तर या ट्रेंड लाईनचा रेजिस्टन्स आणि जो क्लोजिंग पॉईंट जो होता त्या क्लोजिंग पॉईंटच्या आसपास एक्झॅक्टली तुम्ही जर बघितलं तर हा जो कॅन्डल आहे या कॅन्डल कन्फर्मेशनवरती आपण निफ्टीमध्ये इकडे काय केलं, पुटचा ट्रेड प्लॅन केला होता. तर त्या पुटच्या ट्रेडमध्ये आपल्याला जबरदस्त टार्गेट्स तिकडे बघायला मिळाले. त्यानंतर लास्टला आपण 2:30-3च्या आसपास आपण पुन्हा एकदा निफ्टीमध्ये ज्यावेळेस निफ्टीने डे लो क्लोज केला, डे लोला ब्रेकडाऊन केलं आणि ब्रेकडाऊन करून हा जो रेड कॅन्डल जो आहे या रेड कॅन्डलचं फॉर्मेशन ज्यावेळेस निफ्टीने केलं, एक्झॅक्टली रेड कॅन्डलच्या वरती हा जो ग्रीन कॅन्डल क्लोज झाला तिकडे आपण निफ्टीमध्ये काय केलं, कॉलचा ट्रेड प्लॅन केला होता. 11 रुपयाचा प्रीमियम ऑलमोस्ट 100 रुपयाचा हाय मारून आला. म्हणजे आपण जो ट्रेड प्लॅन केला, त्याच्यामध्ये आपला 5 रुपयाचा रिस्क होती. तर तुम्ही मित्रांनो समजून घ्या की आपण जे ट्रेड घेतोय किंवा आपण जे ट्रेड प्लॅन करतोय त्याच्यामध्ये आपली रिस्क किती आहे आणि आपल्याला रिवॉर्ड किती मिळतोय हे पण लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. मॉर्निंगमध्ये नक्कीच आपले स्टॉपलॉस झाले. युजली मी असे जास्त ट्रेड कधीही प्लॅन करत नाही. दोन ट्रेड प्लॅन केले आणि दोन ट्रेडमध्ये आपला स्टॉपलॉस जर हिट झाला तर तिकडे आपण काय करतो, ट्रेडिंग सेशन क्लोज करतो. पण आज ओव्हरऑल निफ्टीमध्ये आपण 5 ट्रेड प्लॅन केले होते, असे आपण कधीच ट्रेड प्लॅन करत नाहीये. तर बऱ्याच लोकांचे मॉर्निंगमध्ये स्टॉपलॉस हिट झाले. तर मित्रांनो, तुम्हाला मी नेहमी सांगतो की स्टॉपलॉस स्वीकारा. स्टॉपलॉस तुम्ही जोपर्यंत मार्केटला द्यायला शिकणार नाही तोपर्यंत तुम्ही कधीही मार्केटमध्ये चांगला प्रॉफिट कमवू शकणार नाही. ज्या प्रकारे तुम्ही स्टॉपलॉस पर्यंत वेट करता त्या प्रकारे तुम्ही ॲटलिस्ट फर्स्ट टार्गेट जे आहे किंवा जास्तीत जास्त ट्रेड कसा आपण होल्ड करू शकतो याच्यावरती तुम्ही जर फोकस केला, याच्यावरती तुम्ही जर भर दिला तर नक्कीच तुम्ही स्टॉपलॉसपेक्षा टार्गेट चांगला घेऊ शकता. बरेच लोक काय करतायत, बरेच लोक प्रॉफिट जे आहे ते प्रॉफिट कमी करतायत, पण ज्यावेळेस स्टॉपलॉसची वेळ येते त्यावेळेस तो स्टॉपलॉस पूर्ण हिट होण्याचा वेट करतायत. तर मित्रांनो, आपल्याला याच्या अगेन्स्ट करायचं असतं. मार्केट जर आपल्या अगेन्स्ट जात असेल तर मे बी आपण तिकडे स्टॉपलॉस हिट होण्याआधी आपण जर ट्रेड जरी काटला, जरी तुम्हाला जर थोडंफार नॉलेज असेल तर तिकडे तुमचा फायदाच होऊ शकतो. पण ज्यावेळेस तुम्हाला प्रॉफिट होते त्यावेळेस तो ट्रेड तुम्ही कसा मॅक्झिमम होल्ड करू शकता याच्यावरती तुमचा भर असला पाहिजे, तेव्हाच तुम्ही मार्केटमध्ये टिकाल. अदरवाईज तुम्ही कितीही कॅपिटल जर घेऊन आला तर मार्केट तुम्हाला नक्कीच बाहेर करू शकतं. आज मार्केटच्या अगेन्स्ट आपण ट्रेड करण्याचा प्रयत्न केला, पण आपण कुठेही रँडमली ट्रेड प्लॅन केला नव्हता. आपण ट्रेड जे प्लॅन केले होते ते लेवल्सवरती प्लॅन केले होते. तर मार्केट आपल्या डायरेक्शनला जाईल असं पण नाहीये. मार्केट डेफिनेटली कोणाचा लॉस करणार, कोणाला प्रॉफिट देणार. तर आज मॉर्निंगमध्ये नक्कीच आपल्याला मार्केटने काय केलं, लॉस दिला, पण आपण तो डेफिनेटली सेकंड हाफमध्ये रिकव्हर करण्याचा प्रयत्न केला. तर व्हिडिओला जास्त टाइम वेस्ट न करता आपण सरळ काय करूया, उद्याचं अनालिसिस डिस्कस करूया. तर उद्यासाठी 2-3 लेवल्स खूप महत्वाचे असणार आहेत. एक्झॅक्टली निफ्टीने पुन्हा एकदा काय केलेलं आहे, डाऊनसाईडचे मुवमेंट नंतर पुन्हा ज्या क्लोजिंग पॉईंटवरती निफ्टी आली आहे तिकडेच निफ्टीने काय केलेलं, ओपनिंग दिली होती. म्हणजे जिकडे क्लोजिंग झाले तिकडेच निफ्टीची क्लोजिंग झाले. म्हणजे अशा प्रकारचा आपल्याला एक डोजी कॅन्डल बघायला मिळत आहे. ओके, तर उद्याची ओपनिंग खूप महत्वाची असेल. उद्याची ओपनिंग कुठे होते हे बघणं गरजेचं असणार आहे. तर उद्याची ओपनिंग तुम्ही जर म्हणाल तर उद्याची ओपनिंग आपल्याला फ्लॅट बघायला मिळू शकते. तर उद्यासाठी 2-3 लेवल्स महत्वाचे आहेत, त्या लेवल्स मी तुम्हाला इकडे शो करतो. तर वरच्या साईडला तुम्ही काय करा, हा जो ट्रेंड लाईन आहे इकडे या कॅन्डलचा हाय आणि या कॅन्डलच्या हायवरती तुम्ही एक ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवा आणि डाऊन साईडला मी एक ट्रेंड लाईन ड्रॉ केला आहे. 3 पॉईंट कनेक्ट केलेत, तिसरा पॉईंट मी तुम्हाला दाखवतो. ओके, थोडंसं वेट करा. तर तिसरा पॉईंट हा आहे. ओके, तुम्ही काय करा, या कॅन्डलचा लोअर एंड, या कॅन्डलचा लोअर एंड आणि हा जो कॅन्डल आहे ग्रीन कॅन्डल, या कॅन्डलच्या आसपास तुम्ही अशा प्रकारे ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवा. ओके, उद्या जर निफ्टीची ओपनिंग जर फ्लॅट झाली तर फ्लॅट ओपनिंगमध्ये आपल्याला कसा ट्रेड प्लॅन करायचा आहे आपण थोडक्यात बघूया. तर सिम्पल फ्लॅट ओपनिंगमध्ये आपल्याला काय करायचं आहे, निफ्टीने काय केलं, सरळ सरळ थोडीफार डाऊन साईडची मुवमेंट जर केली, ओके, तर इकडे तुम्ही अशा प्रकारचा एक ट्रेंड लाईन ड्रॉ करू शकता. ओके, असा एक तुम्ही ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवा.
फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टी पुन्हा एकदा इकडे 25,900च्या आसपास जर सपोर्ट घेताना दिसेल तर तुम्ही इकडेच कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकता. पण ज्यांना सेफली ट्रेड प्लॅन करायचे आहे ते काय करतील, निफ्टीला वर जाऊ देतील आणि क्लोजिंग पॉईंट आणि हा जो ट्रेंड लाईन आहे या ट्रेंड लाईनचा प्रॉपरली ब्रेकआउट झाल्यावरती तुम्ही इकडे काय करू शकता, निफ्टीमध्ये कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकता. या कॉलचे टार्गेट जे असतील ते 26,135 पर्यंतचे असतील. 26,135चा लेवल जर ब्रेकडाऊन केला तर नेक्स्ट टार्गेट जे आपल्याला बघायला मिळू शकतात ते 26,200 ते 26,250 पर्यंत, म्हणजे ऑल टाइम हाय पर्यंत निफ्टी जाण्याचे पूर्ण पूर्ण चान्सेस असतील. ओके, तर उद्या नवीन एक्सपायरी चालू होईल, त्याच्यामुळं फार असा डीके आपल्याला बघायला मिळणार नाहीये. तुमच्याकडे कॅपिटल जर कमी असेल तर तुम्ही काय करू शकता, मॅक्झिमम 100 पॉईंटच्या आसपासचा जो OTM option आहे तो तुम्ही बाय करू शकता. तर तुम्ही काय करा, फ्लॅट ओपनिंगसाठी तुम्ही हा ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवा. ओके, या ट्रेंड लाईनवरती पण निफ्टी अशा प्रकारे सपोर्ट घेऊ शकते आणि इथून पुन्हा अपसाईडला जाताना दिसू शकते. तुम्हाला जर इकडे कॅन्डल कन्फर्मेशन जर मिळालं तर तुम्ही नक्कीच इकडे ट्रेड प्लॅन करू शकता. तर प्रत्येकाची स्टाईल वेगळी असते, कोण काय करतंय, कोण कॅन्डलस्टिक वरती ट्रेड प्लॅन करतं, कोणी म्हणजे एखादा इंडिकेटर लावतं आणि त्याच्यावरती ट्रेड प्लॅन करतं. आपला जो ट्रेड प्लॅन असतो तो कम्प्लिटली लेवल्स आणि तिकडे लेवल्सवरती जे कॅन्डलस्टिक बनत आहेत त्याच्यावरती आपण ट्रेड प्लॅन करत असतो. इंडिकेटर आपण एक वापरतो, पण त्या इंडिकेटरवर फार असं आपण कधी ट्रेड प्लॅन केले नाहीत. जे मोस्टली आपले जे ट्रेड असतात ते कम्प्लिटली ब्रेकआउट, सपोर्ट लेवल आणि कॅन्डलस्टिक फॉर्मेशनवरतीच आपण ट्रेड प्लॅन करतो. त्याच्यामध्येच आपल्याला जास्त ॲक्युरेसी मिळते. हां, कधी कधी डेफिनेटली असे 2-3 दिवस पण येतील की 2-3 दिवसामध्ये रेग्युलर आपलं मार्केट स्टॉप लॉस हिट करू शकतं, पण मोस्ट ऑफ the time मार्केटमध्ये आपला जर ट्रेड चालला तर त्या ट्रेडमध्ये चांगला प्रॉफिट आपल्याला डेफिनेटली बघायला मिळेल. छोट्याशा रिस्कवरती आपण डेफिनेटली मोठा प्रॉफिट कमवू शकतो. तर त्याच्यामुळं नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा जो रिस्क असला पाहिजे तो खूप कमी असला पाहिजे. भले तुमचा स्टॉपलॉस हिट झाला ते हिट होऊ द्या, पण तो तुम्ही स्टॉपलॉस किती घेताय हे पण गरजेचं आहे. तुमचं कॅपिटल 10,000 रुपये आणि तुम्ही 5,000 रुपयाचा जर रिस्क घेत असाल तर याच्यामध्ये काहीही लॉजिक नाही. असे जर तुम्ही ट्रेड प्लॅन केले तर तुम्ही कधीही मार्केटमध्ये टिकणार नाही. ओके, तर हा आपला फ्लॅट ओपनिंगचा आपण इकडे कॉल साईडचा प्लॅन डिस्कस केला. पुटचा ट्रेड कधी बनेल? पुटचा ट्रेड तेव्हाच बनेल ज्यावेळेस निफ्टी या ट्रेंडलाईनचा ब्रेकडाऊन करेल. Okay, breakdown retest then down side अशा प्रकारचं प्राइस बनलं तर आपण इकडे निफ्टीमध्ये काय करू शकतो, एक पुटचा ट्रेड प्लॅन करू शकतो. पुटचे टार्गेट्स जिथून मिळतील ते ऑलमोस्ट 25,600 25,550 पर्यंत पण निफ्टी डाऊन साईडला जाताना दिसू शकते. त्याच्यामुळे तुम्ही हा ट्रेंडलाईन ड्रॉ करून ठेवा. या ट्रेंडलाईनच्या वरती जोपर्यंत निफ्टी असेल तोपर्यंत निफ्टीमध्ये थोडीशी बुलिश मोमेंटम आपल्याला अपेक्षित आहे. ओके, उद्या जर निफ्टीमध्ये गॅप अप जर ओपनिंग झाली तर गॅप अप ओपनिंगमध्ये आपल्याला बघायचं आहे की निफ्टी क्लोजिंग पॉईंटच्या वरती होल्ड करते की नाही. म्हणजेच 25,950च्या वरती जर निफ्टी होल्ड करेल, ओके, याच्यावरती जर निफ्टी गॅप अप ओपनिंग नंतर होल्ड करेल तर आपल्याला अपसाईडची मुवमेंट बघायला मिळू शकते. तर गॅप अप ओपनिंग जर 26,000च्या आसपासची झाली, ओके, आणि निफ्टी थोडंफार डाऊन साईडचा मुवमेंट जर दिला आणि क्लोजिंग पॉईंट जो आहे 25,950च्या आसपास तुम्ही पकडू शकता. एक्झॅक्ट 25,936च्या आसपासची क्लोजिंग झालेली आहे.
तर इकडे कुठे जर निफ्टी आपल्याला सपोर्ट घेताना दिसेल तर तुम्ही काय करा, निफ्टीला वरती जाऊ द्या आणि पुन्हा एकदा 26,000 जो सायकोलॉजिकल लेवल आहे या लेवलच्या वरती निफ्टी ज्यावेळेस ट्रेड करेल त्यावेळेस तुम्ही तिकडे निफ्टीमध्ये कॉल साठी प्लॅन करू शकता. टार्गेट 26,135 पर्यंतचे मिळू शकतात. 26,135चा हा जो लेवल आहे या लेवलचा ब्रेकआउट जर निफ्टीने केला, म्हणजे पॉज जर घेतला, ओके, 12:30 1 पर्यंतच्या आसपास जर निफ्टी इकडे येईल, होल्ड करेल आणि होल्ड करून जर ब्रेकआउट दिला 1-1.5 नंतर, तर डेफिनेटली आपल्याला इथून 100 पॉईंटची अजून एक मुवमेंट बघायला मिळू शकते. निफ्टी आपल्याला उद्याच 25,250 पर्यंत जाताना दिसू शकते. ओके, तर हा आपला निफ्टीचा गॅप अप ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. पुटचा ट्रेड जो बनेल तो पुटचा ट्रेड प्रॉपर प्राइस जर डाऊन साईडचं बनलं तर तिकडे आपण पुटसाठी जाऊ शकतो. अदरवाईज पुटचा ट्रेड आपला जो बनेल तो या ट्रेंडलाईनच्या खालीच पुटसाठी आपण जाऊ शकतो, स्पेशली गॅप अप ओपनिंगमध्ये. ओके, फॉल यायचं म्हटलं तर मार्केट पडू पण शकतं, म्हणजे मार्केटला जर पडायचं असेल तर मार्केट वन डायरेक्शन असं जाऊ पण शकतं. तर हा ट्रेड मिस झाला तर मिस होऊ द्या, पण तुमचा जो ट्रेड बनेल तो एक्झॅक्टली या ट्रेंडलाईनचा ब्रेकडाऊन झाल्यावरती तुम्ही पुटसाठी जाऊ शकता. किंवा क्लोजिंग पॉईंट जो आहे, क्लोजिंग पॉईंटच्या आसपास जर निफ्टीचं इकडे प्रॉपर जर प्राइस जर बनलं इकडे आणि इकडून जर आपल्याला एखादा जर निगेटिव्ह कॅन्डल जर बघायला मिळाला आणि तुम्ही जर शुअर शॉट असाल तर तुम्ही इकडे पुटचा ट्रेड प्लॅन करू शकता. किंवा तुम्ही जर स्टॉपलॉस द्यायला रेडी असाल, छोटा स्टॉपलॉस द्यायला जर रेडी असाल तर तुम्ही इकडे डेफिनेटली क्लोजिंग पॉईंटच्या खाली पुटचा ट्रेड प्लॅन करू शकता. त्या क्लोजिंग पॉईंट नंतर निफ्टीमध्ये एक्झॅक्टली या ट्रेंडलाईनपर्यंत निफ्टी येऊ शकते, म्हणजे ऑलमोस्ट 25,800 पर्यंत निफ्टी येऊ शकते जर निफ्टीने क्लोजिंग पॉईंटचा ब्रेकडाऊन केला तर. ओके, पण घाई करू नका, मार्केटला क्लोजिंग पॉईंटला ब्रेकडाऊन करू द्या, प्रॉपरली पुन्हा रिटेस्ट करू द्या. Then इकडे आपल्याला जर एखादं कॅन्डलस्टिक जर बघायला मिळालं किंवा प्रॉपर जर प्राइस जर समजलं तर आपण तिकडे पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. अदरवाईज पुढचा ट्रेड जो बनेल तो या ट्रेंडलाईनच्या खालीच पुढचा ट्रेड बनेल. पण इकडे रिस्क पण असू शकते, कारण मार्केट जर गॅप अप ओपनिंग होऊन तर एवढं फॉल केलं म्हणजे ऑलमोस्ट जर इथून तुम्ही जर मार्केटला जर मेजर केलं तर ऑलमोस्ट 150 पॉईंटच्या आसपासची मुवमेंट आपल्याला बघायला मिळेल. तर 150 पॉईंट मार्केट मुवमेंट केल्यानंतर पुन्हा एकदा इथून अजून 100 पॉईंट पडल्याची अपेक्षा फार कमी असते. त्याच्यामुळं गॅप अप ओपनिंगमध्ये पुटचा ट्रेड जरी मिस झाला तर मिस होऊ द्या, पण प्रॉपर जो कॉलचा ट्रेड बनेल तो प्रॉपर लेवलवरती प्लॅन करा. भले तुमचा स्टॉपलॉस हिट झाला तर हिट होऊ द्या, पण लेवलवरती ट्रेड प्लॅन करा, काहीतरी लॉजिक असू द्या. लॉजिकनं तुम्ही जर ट्रेड प्लॅन केले तर नक्कीच तुम्हाला तिकडे तुमची मिस्टेक पण समजू शकते. तिकडे काय होऊ शकतं, तुमची मिस्टेक पण समजू शकते आणि ती मिस्टेक तुम्ही करेक्ट करू शकता नेक्स्ट ट्रेडमध्ये. पण तुम्ही जर रँडमली कुठेही जर ट्रेड प्लॅन केला, रँडमली तुम्हाला माहितीच नाही की कुठे सपोर्ट कुठे आहे, रेजिस्टन्स कुठे आहे, आणि तुम्ही कुठेही ट्रेड प्लॅन केला तर तिकडे तुमचा स्टॉपलॉस किती, टार्गेट तुम्हाला किती घ्यायचं आहे, तर तुम्हाला भानच राहणार नाही आणि तिकडे काय होऊ शकतो, तुमचा अजून लॉस होऊ शकतो. तर हे तुम्हाला अवॉइड करायचं आहे. उद्या जर निफ्टीची ओपनिंग जर खूप मोठी गॅप झाली, खूप मोठी म्हणजे काय, तर एक्झॅक्टली इथून जर निफ्टीने ऑलमोस्ट 100 पॉईंटच्या आसपासची ओपनिंग किंवा 150 पॉईंटच्या आसपासची ओपनिंग दिली तो वरच्या साईडला 26,100 ते 26,135चा जो एक लेवल आहे, इथून निफ्टीमध्ये आपल्याला ऑलरेडी फॉल बघायला मिळाला होता. त्याच्यामुळे जर इकडे कुठे ओपनिंग देऊन जर निफ्टीने इकडे आपल्याला जर निगेटिव्ह प्राइस दाखवलं तर डेफिनेटली आपण 25,000 सॉरी 26,100 26,135च्या आसपास आपण एक पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स आपल्याला आजच्या क्लोजिंगपर्यंत बघायला मिळू शकतात जर निफ्टीने या लेवलच्या आसपास जर एखादं निगेटिव्ह प्राइस दाखवलं तर. ओके, तर हा आपला मोठ्या गॅप अप ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. उद्याची निफ्टीची ओपनिंग जर गॅप डाऊन झाली तर गॅप डाऊन ओपनिंगमध्ये आपल्याला बघायचं आहे की निफ्टी कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम करते. म्हणजे जर निफ्टीची गॅप डाऊन ओपनिंग म्हणजेच 25,900, 25,850, 25,850च्या आसपास इकडे कुठे ओपनिंग जर झाली तर बघायचं आहे की निफ्टी मुवमेंट कोणत्या डायरेक्शनला करते. तर निफ्टी जर मोमेंटम डाऊन साईडला करेल आणि हा जो ट्रेंडलाईन आपण जो ड्रॉ केला या ट्रेंडलाईनवरती जर आपल्याला प्रॉपरली जर प्राइस जर बुलिश दाखवलं तर आपण नक्कीच कॅन्डलस्टिकचा यूज करून इकडे कॉलसाठी प्लॅन करू शकतो. इथून आपल्याला टार्गेट्स मिळते एक्झॅक्टली या ट्रेंडलाईनचा जो अपर एंड आहे म्हणजेच 25,950 पर्यंत निफ्टी पुन्हा एकदा आपल्याला अपसाईडला येताना दिसू शकते. ओके, तर या ट्रेंडलाईनवरती आपण कॉलचा रेट प्लॅन करू शकतो. पण जर गॅप डाऊन ओपनिंग नंतर निफ्टीने या ट्रेंडलाईनचा ब्रेकडाऊन केला, रिटेस्ट then downside, या ट्रेंडलाईनवरती जर प्रॉपरली अशा प्रकारचं प्राइस जर बघायला मिळालं किंवा निगेटिव्ह कॅन्डलस्टिक जर मिळाली तर तुम्ही या ट्रेंडलाईनवरती पुढचा डेट प्लॅन करू शकता. इथून जे टार्गेट्स मिळतील ते 25,700 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. पण जर गॅप डाऊन ओपनिंग नंतर निफ्टी सरळ जर वरती जाईल, गॅप डाऊन ओपनिंग नंतर सरळ जर निफ्टी वरती जाईल तर वरच्या साईडला हा जो आपण ट्रेंड लाईन ड्रॉ केला आहे या ट्रेंड लाईनचा मार्केटला ब्रेकआउट करू द्या, प्रॉपरली रिटेस्ट करू द्या, then अपसाईडला जर निफ्टी गेली तर आपण नक्कीच इकडे कॉल रेट प्लॅन करू शकतो. जी चूक आज आपण केली, मार्केटला काय केलं आपण ब्रेकआउटवरती सरळ कॉल रेट प्लॅन केला, तर ती चूक आपल्याला करायची नाही. मार्केटला वरती जाऊ द्या, रिटेस्ट करू द्या, then अपसाईडला मार्केट जर गेलं तर आपण तिकडे कॉल रेट प्लॅन करू. ओके, तर हा आपला निफ्टीचा उद्याचा ट्रेड प्लॅन आपण इकडे डिस्कस केला. तुम्हाला जर हा व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा.